नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण माहिती बघणार आहोत संकल्पाबद्दलची. म्हणजे आपण कुठलीही सेवा करताना संकल्प घेणं खूप गरजेचं आहे. संकल्प घेतल्याने काय होतं, आपण जी सेवा करणार आहोत त्या सेवेला आपण बांधील होतो. म्हणजे आपण जी संकल्प सांगितला आहे ती सेवा करणं हे क्रमप्राप्त असतं आपल्यासाठी, म्हणजे आपण ती सेवा करायचीच आहे. संकल्प का करावा? आपल्या घरामध्ये आजारपण असेल, एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला वारंवार अपयश येत असेल, आपण खूप प्रयत्न करतो पण ती गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, नोकरीमध्ये अपयश येत असेल, आपल्याला कुठे स्वतःचं घर व्हावं अशी इच्छा असेल, त्यासाठी आपण आपल्या गुरूंची किंवा कुठल्याही देवतांची जर आपण संकल्पयुक्त एखादी सेवा केली तर ती आपल्याला पूर्णत्वाला न्यायची असते. म्हणजे जर आपण संकल्प करून एखादी सेवा बोलली तर ती आपल्याला करायची असते. तर प्रत्यक्ष संकल्प कसा करायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि संकल्प हा आपल्याला सेवेला सुरुवात करण्याआधी करायचा आहे, फक्त एकदाच. एकदा संकल्प केला की तो परत करायची गरज नाही आहे. आणि आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हाच आपण तो सोडत असतो. म्हणजे एकदा फक्त आपल्याला संकल्प करायचा आहे, तिथून पुढे आपल्याला आपण जे पण संकल्पामध्ये बोललोय की ही ही गोष्ट मी करेल ती फक्त आपल्याला करायची आहे. तर संकल्प केल्याने काय होतं, आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होण्यास मदत होते. तर चला बघूया आपण संकल्प प्रत्यक्ष कसा करायचा. तर बघा, आपल्याला संकल्प असा करायचा आहे, आपल्या तळहातावर पहिल्यांदा पाणी घ्यायचं. पाणी घेताना म्हणायचं ओम केशवाय नमः. ते पाणी पिऊन घ्यायचं. परत पाणी घ्यायचं, म्हणायचं ओम माधवाय नमः. ते पण पाणी प्यायचं. परत तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम नारायणाय नमः. असं 3 वेळा आपल्याला हातावर पाणी घेऊन ते पिऊन घ्यायचं आहे. नंतर आपल्याला परत तळहातावर पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. आणि हे पाणी आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे. नंतर आपल्याला हातामध्ये 1 चमचा पाणी, हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना आपल्याला आपल्या स्वतःचं नाव घ्यायचं आहे. माझं नाव स्वाती सचिन खुटवड. आता आपल्याला आपलं गोत्र सांगायचं आहे. जर आपल्याला आपलं गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र सांगायचं आहे. तर बघा, असं म्हणायचं, माझं नाव स्वाती सचिन खुटवड, मी कश्यप गोत्राची स्वामी समर्थांची सेवेकरी. मी अमुक एक गोष्टीसाठी संकल्प करते, म्हणजे समजा नोकरी मिळावी यासाठी मी 21 किंवा 11, 5 असे स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करेल, तर मला माझ्या नोकरीमध्ये यश मिळावं आणि माझ्या सुयोग्य नोकरी मला मिळावी यासाठी मी ही संकल्पयुक्त स्वामी समर्थांची सेवा करत आहे. आता तुमचा जो गोष्ट तुम्हाला हवी आहे त्या गोष्टीचा उच्चार करायचा आणि ती गोष्ट आपल्याला मिळावी यासाठी सांगायचं. आणि तुम्ही काय काय सेवा करणार आहे, म्हणजे आता मी स्वामी चरित्र सारामृताचं सांगितलं, तुम्ही सत्यनारायण पूजा करणार असाल किंवा अजून कुठल्या एखाद्या ग्रंथाचं तुम्ही वाचन करणार असाल तर ते सांगायचे आणि ते मी करेल आणि ते तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि मग आपल्याला हे पाणी आणि फूल याच्यात सोडायचं आहे आणि परत 2 चमचे आपल्याला असं पाणी हातावर घालायचं आहे. हा आपण संकल्प सोडला. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे सेवा केल्याने लवकर फलप्राप्ती होते आणि कोणताही अडथळा निर्माण होत नाही. तर बघा, हा आपण संकल्प घेतला आणि तो लगेच सोडला पण. हा संकल्प फक्त आपल्याला सेवा सुरू करण्याआधी करायचा आहे एकदाच, आणि नंतर आपण सांगितलेली सेवा आपल्याला पूर्ण करायची बस.